तर शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या मनीषा कायंदे यांनी शहापूरच्या शाळेतील घटनेचा निषेध केलेला आहे. तर या घटनेवर प्रतिक्रिया देताना त्यांनी ही घटना अत्यंत निंदनीय असल्याचं म्हटलेलं आहे. तर संबंधित शाळेची मान्यता ही रद्द करणं गरजेचं आहे या सगळ्या घटनेनंतर, असं सुद्धा मत कायंदे यांनी मांडलं. तर Chitra Wagh यांनी सुद्धा या घटनेचा निषेध केला आहे.
एखाद्या मुलीला पाळी आली किंवा काय, तुम्ही त्यांची आई बनून तिथे त्यांना संरक्षण द्यायचं असतं, त्यांना शिकवायचं असतं, त्यांची काळजी घ्यायची असते का अशा प्रकाराने त्यांना निर्लज्जपणे त्यांच्याशी वर्तन करायचं असतं? हे जी कुठली शाळा आहे यांच्यावर कडक शासन झालं पाहिजे. या शाळेला खरं तर बंद करण्याची नोटीस द्यायला पाहिजे, शाळेची मान्यता काढून घ्यायला पाहिजे. म्हणजे इतक्या निर्लज्जपणे हे सगळे कसे वागू शकतात? यांच्या घरी यांच्या आई बहीण यांना कोणी मासिक पाळी येत नाही का, असा थेट सवाल मी यांना विचारू इच्छिते.
पाळी येणं हा काही रोग नाही आहे. शाळेमध्ये विश्वासाचं आणि संरक्षणाचं वातावरण असायला पाहिजे. त्या ठिकाणी मनामध्ये भीती, त्या ठिकाणी आणि मानसिक छळाचं वातावरण आहे, हे अतिशय चुकीचं आहे. बाईच्या बाईपणाचे धिंडवडे त्या ठिकाणी काढले गेले, हे आम्ही कधीच खपवून घेणार नाही. या घटनेसंदर्भामध्ये पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. आणखीनही जे कोणी याच्यामध्ये असतील त्यांच्यावरती गुन्हा दाखल होईल. मी स्वतः या केसचा पाठपुरावा सुद्धा करते, कारण हे गरजेचं आहे.